सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. एक महिन्याचे पवित्र रमजानचे उपवास संपल्यानंतर देशभरामध्ये गुरुवारी अकरा एप्रिल रोजी रमजान ईद साजरी होत आहे. संगमनेर येथील मुस्लिम बांधवांनी गुरुवारी सकाळी संगमनेर शहरामधील ईदगाह मैदानावरती जाऊन नमाज पठण केलाय आणि त्यानंतर त्यांनी एकमेकांना गळाभेट देऊन रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या आहेत. संगमनेरमध्ये रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. संगमनेर शहराचे शहर काझी मौलाना रकीब सय्यद पीरजादा यांनी सर्वांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा दिल्यात. भावसा न्यूजचे संपादक राजेशजी आसोपा यांनी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी मुस्लिम बांधवांची भेट घेऊन त्यांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे तसेच आमदार सत्यजित तांबे, दुर्गाताई तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी देखील मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या आहेत.
सी चोवीस तासच्या प्रेक्षकांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. आज रमजान ईद संगमनेर शहरात मोठ्या उत्साहात साजरी झाली आणि आज नमाजही पठण करण्यात आली. ईदगावर आज नमाज पठ नमाज पठण करण्यात आली. त्यावेळी आज आपण अ, शहर काजी यांच्याशी चर्चा करणार आहे. अ, शहर काजी जी, आपका सी चौबीस तास में हार्दिक स्वागत है. आज जो रमजान ईद की नमाज पढ़ी गई है, इस बारे में आज थोड़ी सी सी चौबीस तास के प्रेक्षकों को थोड़ी मालूमात दीजिए.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. आज ईद उल फित्र, तमाम आलम इस्लाम को ईद उल फित्र मुबारक हो. आज महीना भर रोज़े रखे, तरावी पढ़ी, सदकाए फित्र अदा किया और तकबीर पढ़ते हुए नमाज के लिए ईदगाह पहुँचे. ईदगाह में खुले आसमान के नीचे ईद की नमाज अदा की और नमाज अदा करके अपने अपने घर को लौट रहे हैं. तो आलम इस्लाम को ईद की पुरखुलूस मुबारकबाद हो. अल्लाह हमको यहाँ से आगे भी एहदिना सिरातल मुस्तकीम पर चलाते हुए पंच वक्त नमाज का पाबंद बनाए और सुन्नतों पर अमल करने वाला बनाए और एक साथ मिलकर रहने की तौफीक रफ़ीक अता फरमाए. अस्सलाम वालेकुम.
आज जे नमाज पठण केलेली आहे, महिनाभर सगळ्यांनी तरावी नमाज ही पठण केलेली आहे. त्यानंतर अ, सदका, जकात हे सगळं अदा पण केलेलं आहे. त्या निमित्ताने आज सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन एक स्व- सामूहिक अ, पट नमाज पठण केली. अ, त्या निमित्ताने आज सर्वांना अ, इ- रमजान ईदच्या सी चोवीस तास परिवाराकडनं अ, हार्दिक शुभेच्छा. सी चोवीस तास शावीस एक.
आज अ, रमजान ईदचा पवित्र सण आहे. एक महिन्याच्या उपवासानंतर अ, आजचा हा सण येतो आहे आणि मुस्लिम बांधवामध्ये, जगामध्ये हा सण अत्यंत पवित्र भावनेनं पाळला, उत्सव साजरा केला जातो. बंधुभावाचा संदेश देणारा हा सण आहे. बंधुभाव संपूर्ण मानवतेमध्ये असावा असा संदेश देणारा हा सण आहे. आज महात्मा फुलेंची सुद्धा जयंती आहे की ज्यांनी समतेचा विचार सांगितला. प्रत्येक माणूस समान आहे आणि मानव धर्म हा खरा धर्म आहे हे सांगणारा महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आज आहे. मी रमजान ईदच्या आपल्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो आहे.
हा संपूर्ण देशामध्ये ईद उल फित्र तसाच रमजान ईदचा सण हा सर्व मुस्लिम बांधव अत्यंत भाविकतेने आणि आनंदाने साजरा करत आहेत. रमजान हा महिना खऱ्या अर्थाने उपवास त्या ठिकाणी ठेवले जातात. एक पवित्र महिना मुस्लिम धर्मामध्ये मानला जातो. खरं तर प्रत्येक धर्मामध्ये उपवास ही संकल्पना आहे. उपवास याचा अर्थ उप म्हणजे राहणे नाही, वास म्हणजे राहणे आणि उप म्हणजे जवळ राहणे, म्हणजे ईश्वराच्या जवळ राहायचं. म्हणजे त्या ठिकाणी आपण आपलं अंतःकरण शुद्ध करण्याच्यासाठी खऱ्या अर्थाने आणि प्रार्थना करायची असते. त्यामुळे असा हा ईद रमजानचा महिना संपल्यानंतर ईदच्या निमित्ताने सर्व बांधव अत्यंत आनंदाने आणि उत्साहामध्ये हा सण साजरा करतात. मी तमाम मुस्लिम बांधवांना या ठिकाणी ईदच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज योगायोगाने समतेचे महान पुजारी महात्मा ज्योतिबा फुले यांची देखील आज जयंती आहे. महात्मा फुले यांनी सदैव बंधुभावाचा त्या ठिकाणी शिकवण आपल्याला दिलेली आहे आणि म्हणून ही शिकवण उराशी बाळगणं आणि एक चांगला भारत, एक एकोपाने राहणार भारत, बंधुभावाने राहणार भारत निर्माण करणं हेच खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना ईश्वराने प्रेरणा द्यावी ही माझी इच्छा व्यक्त करतो. सर्वांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा.
आज सगळ्या देशामध्ये आणि जगामध्ये रमजान ईद मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरी होत आहे. मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने आपल्या सर्व तमाम हिंदू मुस्लिम बांधवांना मी रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ईद मुबारक.
आप सबको बहुत बहुत ईद मुबारक. आप सबकी मनोकामनाएं पूरी हो, आज यही मैं दुआ खुदा से करूंगी. और थोरात साहब के तरफ से और यूथ कांग्रेस संगमनेर तालुका के तरफ से मैं बहुत सारी शुभकामनाएं आप सबको दूंगी. ईद मुबारक.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.